नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पनीर कुरकुरे, crispy paneer Kurkure बनवत आहोत. खूप मस्त रेसिपी आहे. पनीरचे स्टार्टर्स बनवत आहोत आपण. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी हे पनीरचे स्टार्टर्स खूप छान आहेत, पटकन होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तुमच्याकडे एखादा छोटासा कार्यक्रम असेल घरच्या घरी तर तुम्ही पनीरचे स्टार्टर्स बनवू शकता, पनीर कुरकुरे, आणि सर्व करू शकता. खूप छान लागतात हे पनीर कुरकुरे, खूप मस्त लागतात. तर चला रेसिपी सुरू करूया.
पनीर कुरकुरे बनवत आहोत आपण. आता पनीर कुरकुरे बनवण्यासाठी इथे आपण पनीर घेतलेला आहे, अडीचशे ग्राम पनीर आहे हा. आता आपल्याला पनीरचे ना क्यूब बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही उभे कापा किंवा त्याचे छोटे छोटे क्यूब बनवा तरी चालेल. आता याचे मी मध्ये दोन तुकडे करते आणि याला तुकडे करते. एवढ्या साईजमध्ये मी त्याचे तुकडे करून घेते. पनीरचे आपण या साईजमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत, बघू शकता. जास्त मोठे नाहीत आणि जास्त लहान पण नाहीत, असे आपण क्यूब साईज करून घेतलेले आहेत. लांबडेसुद्धा काढू शकता. आता आपण हे साईडला ठेवूया. इथे आपण एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपल्याला पेस्ट करायचे आहे. इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवर घेतला तरी चालेल किंवा नुसता मैदा घेतला तरी चालेल किंवा कॉर्नफ्लॉवर आणि बेसन दोन दोन चमचे घेतले तरी चालेल किंवा बेसन आणि तांदळाचं पीठ असं घेतलं तरी चालेल. तुम्ही काही कोणतंही पीठ मिक्स करून तुम्ही करू शकता. आपण इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी लसूण आहे, मी किसून घेतलेली आहे किसणीवर, ती घालत आहे. थोडीशी हळद घालत आहे, अगदी थोडीशी. लाल तिखट घालत आहोत आपण याच्यामध्ये. आपण पनीरला काही लावलेलं नाही आहे, त्यामुळे लाल तिखट मी थोडंसं जास्त घालत आहे. इथे आपण एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडा अर्धा चमचा धनापूड घालत आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली, मीठ चवीनुसार. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि विस्करने याची पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे आधी चांगलं आणि याची पेस्ट करून घ्यायचे. जशी आपण भजीसाठी पेस्ट करतो ना, अगदी त्याच पद्धतीने पेस्ट करायचे, पण पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता आपण इथे पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी पातळ केलेली नाही आहे आणि अगदी घट्ट नाही, मीडियम ठेवलेली आहे. जशी आपण भजीला करतो तशीच पेस्ट करून घ्यायची. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, हे बाजूला ठेवूया. इथे डिशमध्ये मी कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहे, जे तुम्हाला कुठेही मिळेल बाजारात, दुकानामध्ये. आता हे कॉर्नफ्लेक्स आपल्याला हाताने चुरून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरला थोडे फिरवून घेऊ शकता, त्याची पावडर करून घेऊ शकता, पण आपण हातानेच कुस्करणार आहोत. हे पटकन कुस्करले जातात हे हाताने सुद्धा.
आपण इथे कॉर्नफ्लेक्स बारीक करून घेतलेले आहेत, बघू शकता. हे मी मिक्सरला एकदा फिरवून घेतले. आता हे बारीक झालेले आहेत. आता काय करायचं, हे पेस्ट घ्यायची. आता इथे पेस्ट घ्यायची आणि यामध्ये जे पनीरचे क्यूब आहेत ना ते घालायचे, एकदम सगळे नाही घालायचे. आणि ह्या पेस्टमध्ये ना ते पूर्ण बुडवून घ्यायचे. आता हा पनीरचा क्यूब मी बुडवून घेतलेला आहे. या कॉर्नफ्लेक्समध्ये घालायचा आणि याला दोन्ही बाजूने कॉर्नफ्लेक्स लावून घ्यायचं, वरतून खालून चारी बाजूने. आणि हे साईडला कॉर्नफ्लेक्स लावून आपण ठेवून देऊया. सर्व क्यूब्स आपण कॉर्नफ्लेक्स लावून आधी ठेवून देऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण सर्व क्यूब बनवून घेऊन ठेवूया. इथे आपण पनीरला सर्व कॉर्नफ्लेक्स लावून घेतलेले आहे. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हे पनीर सोडूया फ्राय करायला. इथे आपण पनीर सर्व तेलामध्ये सोडत आहोत. आता हे चांगले पहिले सेट होऊ द्यायचे एक मिनिट आणि एक मिनिटानंतर यांना पलटी करायचे. आता इथे पनीर आपण चांगले फ्राय करतोय मीडियम गॅसवर. एक मिनिट बिलकुल चमचा लावलेला नाहीये. आता आपण ह्याला पलटी करूया. हलक्या हाताने पलटी करायचे, एक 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 करून पलटी करायचे आणि यांना चांगले असे कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे हलक्या बदामी रंगावर. तसे ते हे कॉर्नफ्लेक्स आहे त्यामुळे ते कलर दिसतोय तुम्हाला, पण आपल्याला यांना कुरकुरीत फ्राय करायचे, त्यामुळे मीडियम गॅसवर हे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता हे पलटी करून घेते. आता आपण हे दुसऱ्या साईडने पण पलटी करून घेत आहोत. दोन्ही साईडने चांगले खरपूस असे फ्राय करून घ्यायचे, बघू शकता. इथे आपले पनीर फ्राय झालेले आहेत, एकदम मस्त असे पनीर फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तेल निथळून घ्यायचे आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. ते एक एक करून सर्व मी तेल निथळून टिश्यू पेपरवर काढून घेते. इथे आपले पनीर कुरकुरे तयार झालेले आहेत. crispy paneer Kurkure आपले सर्व तळून झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. खूप मस्त रेसिपी आहे, स्टार्टर रेसिपी आहे पनीर कुरकुरे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.